आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत प्रथम अर्ज अरुण देसले यांच्या धर्मपत्नी सुनीता देसले यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. नगरपंचायत शिंदखेडा निवडणुकीसाठी गेल्या दहा नोव्हेंबरपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून तब्बल पाच दिवसानंतर आज दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी शिंदखेडा शहरातील गांधीगिरी नेतृत्ववादी सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांच्या धर्मपत्नी सुनीता अरुण देसले यांचा नगरपंचायत निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी शिंदखेडा शहरातील रस्त्यांबाबत, पाणी प्रश्न अशा विविध प्रकारच्या समस्येंवर अनोखे आंदोलन केलं आहे. त्यात शहरातील अनेक नागरिक यांच्या अनोख्या आंदोलनावर आकर्षित व प्रभावी देखील झाले. अरुण देसले यांच्या धर्मपत्नी यांचा प्रभाग क्रमांक सहा मध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून आपल्या प्रभागामधील सर्व प्रलंबित कामे मार्गी लावणार तसेच प्रभागातील सर्व समस्यांवर प्रामाणिकपणे अधिक लक्ष देणार असं आश्वासन दिलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी माझी धर्मपत्नी सौ सुनीता अरुण देसले यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून आज दाखल केला आहे आणि हा अर्ज मी माझ्या प्रभागातील, माझ्या वार्डातील मायबाप जनतेच्या विश्वासाच्या जोरावर मी आम्ही आज अर्ज दाखल केला आहे आणि माझ्या प्रभागातील विकास कामांचं सर्व जबाबदारी आम्ही स्वतः दोघे पेलणार आहोत आणि मायबाप जनतेच्या जोरावर आम्ही शंभर टक्के विजयी होणार आहोत, याबद्दल काही शंका नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.